सद्गुरू, माझा एक प्रश्न आहे. लहानपणापासून शाळा कॉलेज आम्ही शिकलो, त्याच्यामध्ये विविध विषय त्याची माहिती घेतली, पण ज्योतिषशास्त्र हा विषय आम्ही कधी शिकला नाही किंवा त्याबद्दल आम्हाला आमच्या कुटुंबातील मोठ्यांकडनं देखील कधी माहिती मिळाली नाही. तर एक चांगलं आयुष्य, एक हेल्दी आयुष्य जगण्यासाठी खरंच ज्योतिषशास्त्र शिकणं आवश्यक आहे का?
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमचा प्रश्न जो आहे तो व्यावहारिकरित्या अतिशय योग्य आहे. याचं कारण की तुम्ही म्हणालात तसं शाळा कॉलेजमध्ये काही ज्योतिष हा विषय नाही शिकवला जात, मग आम्हाला कसं कळायचं? कुठेतरी आमचे जर आई वडील किंवा आजी आजोबा किंवा पणजोबा असतील आणि त्यांनी पूर्वीच्या काळी कोणाला ज्योतिषांना विचारलं असेल किंवा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला असेल तर थोडंसं बाळकडू आमच्यापर्यंत पोचू शकतं. पण अशी किती माणसं असतील, किती पर्सेंटेज असेल जगात जिथे लहान मुलांना बाळकडू म्हणूनच ज्योतिषशास्त्र शिकवलं जात असेल? एखादा टक्कासुद्धा नसेल. आणि जर आम्हाला प्रगती करण्यासाठी शाळेत जाणं, अभ्यास करणं, परीक्षा चांगल्या मार्काने पास होणं हे मापदंड असतील तर ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आणखीन एक वेगळं काय चालू करायचं आपण? व्यवहार शिकायचा की ज्योतिष शिकायचं? तर हे असे उलटसुलट प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात येत असतात. तुम्ही विचारलात, इतर विचारत नाहीत, एवढाच प्रश्न आहे फक्त. महाराज काय म्हणतात, तुम्ही ज्योतिषशास्त्र शिकायला जायची अजिबात आवश्यकता नाही, परंतु तुम्हाला स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास असायला हवा. आपण कसे वागतो, कसे बोलतो, कसे रिॲक्ट करतो ह्याच्याकडे जर तुम्ही सावधानतेने बघत गेलात तर आपली मागची रिॲक्शन जी होती त्याच्यानंतर काय झालं, पुढची रिॲक्शन काय असायला हवी, हे जर तुम्हाला तोलून मापून करता आलं तर तुम्हाला ज्योतिषशास्त्राची अजिबात आवश्यकता नाही. कारण तुम्ही स्वतःचा अभ्यास कराल की अरे अशी अशी परिस्थिती असेल तर मी असा रिॲक्ट करीन, अशी परिस्थिती आली तर मी कसा, मी पॅनिक कधी होतो, मी रागावतो कधी, मला अत्यंतिक प्रेम वाटतं ते कोणाबद्दल वाटतं, द्वेष वाटतो तो का वाटतो, एखादी व्यक्ती आपल्याकडे आली तर मी असा का रिॲक्ट करतो आणि दुसरी आली तर मी प्रेमाने का वागतो, हे तुम्ही स्वतःकडे बघायला शिकलात, बघत असाल तर तुम्हाला ज्योतिषशास्त्राची काही एक म्हणजे काही एक आवश्यकता नाही. पण तसं होतं का?
मग तुम्ही म्हणाल मला की लहान बाळ आहे, त्याला कुठे एवढी बुद्धी असणार आहे, तर अतिशय चूक आहे. काही दिवसांचं बाळसुद्धा आई वडिलांचं आपल्याकडे लक्ष वेधावं म्हणून नाना प्रकारच्या खोड्या करत असतं. ते बुद्धीशिवाय होऊ शकेल का? जेव्हा एखादं बाळ असं वागत नाही तेव्हा आई वडील चिंतातूर होतात आणि त्याला डॉक्टरकडे घेऊन जातात की हा ठीक आहे ना, हा असा कसा वागतो, बाकीची मुलं कशी चटपटीत असतात, हा असा थंड का आहे? याचा अर्थ काय की ॲव्हरेज बुद्धिमत्ता तरी वापरायची अपेक्षा असते आपली, आपल्या छोट्या बाळाकडनं सुद्धा, आणि ती बुद्धिमत्ताच असणार आहे, दुसरं काही असूच शकत नाही ते. मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ फिल्म बघितली होती. मी नॉर्मली वाईल्ड लाईफच्या फिल्म बघत असतो, अभ्यास पण करतो त्याच्यातनं, नुसते मजा म्हणून बघत नाही. तर हत्तीचं जे छोटं बाळ असतं, नुकतं जन्माला आलेलं वगैरे किंवा थोडे दिवस गेले की, तर त्याला आपल्या सोंडेचा अर्थ कळत नाही, असं त्या व्हिडिओचा तो विषय होता. ही सोंड कशासाठी आहे हेच त्याला कळत नाही. तो ते काढून टाकायचा पण प्रयत्न करत असतो. त्या सोंडेचा वापर करायचा कसा आणि कधी हे तो इतरांकडे बघून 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 काही महिन्यानंतर शिकतो. तोपर्यंत तो ते पायाखाली दाबून काढून टाकायचा प्रयत्न करतो. तसं आपल्या मानवी मुलांचं असतं का? ते आपल्या पायाच्या अंगठ्या चोखतात, हात हे करतात, त्यांना ते काहीतरी वेगळं वाटत असतं. का वाटत असतं वेगळं? ह्याचं कारण फार जास्त आध्यात्मिक आहे. आपण आत्ता आध्यात्मिक विषयाचा अभ्यास करत नाही आहोत, आत्ता सध्या या स्टेजला करणार नाही आहोत, ठीक आहे. परंतु त्या बाळाला हा विषय असतो की आईबाबांचं आकर्षण बिंदू आपण कसं व्हायचं. समजा 4 मुलं असतील तर प्रत्येक मुलाचा हा प्रयत्न असतो की आपल्या वडीलधाऱ्यांचा आपल्याकडे लक्ष वेधलं जावं. मग त्यासाठी ते नाना खोड्या करतं, काहीतरी वेगवेगळं वागून दाखवतं, पराक्रम करून दाखवतं. तर ही बुद्धिमत्ताच असते. सांगायचा विषय काय, ही बुद्धिमत्ता असते. तुम्ही जितक्या अभ्यासपूर्ण वृत्तीने तुमच्या मुलांकडे बघता तेवढ्या अभ्यासपूर्ण वृत्तीने स्वतःकडे बघत नाही. स्वतः एक प्रकारचं अनकॉन्शियस असं लाईफ जगत असता. आत्ता ह्या क्षणाला मी काय करतोय आणि मी काय करायला हवं ह्याच्यातच एवढी मोठी तफावत असते ना, जी आयुष्य घडवते किंवा बिघडवते. जर तुम्ही स्वतःचा इतक्या शांतपणे विचार करू शकला असतात, अच्छा मी असा वागतोय, हां ह्या कंडिशनमध्ये मी इतका पॅनिक होतो, या कंडिशन मी सहज हाताळतोय, मला हा विषय आवडतोय, माझं ह्या विषयावर जास्त प्रेम आहे, व्यवहारात काय चाललंय, हा व्यक्ती माझ्याशी कसा वागतोय, तो कसा वागतोय, मी कसा वागतोय, ते कसे वागताय त्याचा अभ्यास खूप होतो हं तुमचा, पण मी कसा वागतोय याचा अजिबात अभ्यास होत नाही.
मग ज्यावेळेला तुम्ही हे सगळं कराल ना, त्यावेळेला तुम्हाला त्याचा अर्थ कळेल की अरे हां, हे मी जे काय सुरुवातीच्या स्टेप्स घेतल्या आहेत त्या स्टेप्स माझ्या चुकल्या म्हणून रिझल्ट्स चुकले. हे असं करत नाही तुम्ही, ह्यासाठी तुम्हाला अपयश येतं. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही इतक्या नाना प्रकारच्या विचारांना थारा देत असता, ज्याचा अर्थार्थी तुमच्या आयुष्याशी काहीच संबंध नसतो. तुमचा त्यावेळच्या जगण्यासाठी त्या गोष्टींचा काही उपयोग नसतो. तुम्ही कारण नसताना इतरांच्या भानगडीत खूप जास्त पडत असता, अगदी घरातल्यांपासून. त्या क्षणी अनंत लोकांना तुम्ही दुखवत असता, अनंत लोकांशी तुम्ही पंगे घेत असता. अनवधानाने, अनवधानाने म्हणजे तुमचं अवधान नसतं की मी सहज बोललो, मला काय तसं म्हणायचं नव्हतं, असं आपण 1000 वेळा म्हणतो दिवसात. मी आपलं एक सुचवायला गेलो, कोणी विचारलं होतं तुला सुचव म्हणून, त्या क्षणाला समोरच्या व्यक्तीने तुम्हाला कसं परसीव्ह केलं, कसं घेतलं, तुमची सूचना कशी घेतली, तुमचं सुचवणं त्याला कसं वाटलं त्याला किंवा तिला, याचा तुम्हाला विचार नसतो. ती व्यक्ती तुम्हाला कशी परसीव्ह करते, आतमध्ये कसं घेते, तिने जर तुम्हाला सहज घेतलं तर ठीक आहे, तिने तुम्हाला असं घेतलं हां हे बोलणारच, तर गेलात तुम्ही कामातनं. तिने जर तुम्हाला रागाने घेतलं, हा मुद्दाम माझा अपमान करतोय, तरी तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही अनंत प्रकारचं तुमचं कर्म घडवत जाता आणि त्याप्रमाणे जे तुम्ही विहित कर्म करण्यासाठी आलेले आहेत त्याच्यापासून तुम्ही फारकत घेत जाता आणि अनंत प्रकारच्या प्रॉब्लेमना तुम्ही आमंत्रण देता. हे तुम्हाला कळत नाही. हे तुम्ही जर ज्योतिषशास्त्रात असता तर कळलं असतं. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.